शेतकरी महासन्मान निधी योजना पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांसाठी खुशखबर. योजनेच्या हप्त्याचे पैसे तुम्हाला आता कधीपर्यंत जमा होणार आहेत या संदर्भात ऑफिशियल माहिती आपण पाहणार आहोत. अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या संदर्भात खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. खूप दिवसापासून शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे नमोचा सातवा हप्ता कधी जमा होणार. पहा, आता तुमच्यासाठी आलेली आहे खुशखबर. आज सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या घरी गणपती खूप या ठिकाणी पहा. आता शेतकऱ्यांसाठी देखील सरकारच्या माध्यमातून खुशखबर देण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे या संदर्भातली माहिती आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही काय करायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनलला, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्ता संदर्भात महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. पहा, PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो 2 ऑगस्ट 2025 रोजी जमा झाल्यानंतर आता राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी जी निधी आहे 2000 रुपयाची नमो शेतकरी योजनेअंतर्गत, तर या योजनेच्या सातव्या हप्त्याची शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती आणि त्यानुसारच आता ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत या ठिकाणी शेतकरी बांधवांना ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा करण्याची शक्यता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामुळे सुमारे 96 लाख शेतकऱ्यांना महत्त्वाचा आर्थिक हातभार जो आहे तो लागणार आहे, आर्थिक मदत मिळणार आहे. ही निधी शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यास सहाय्य ठरेल असा विश्वासही राज्य सरकारच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. तर पहा, खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ऑगस्ट एंडिंग म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता 31 ऑगस्टपर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2 ते 3 तारखेपर्यंत हा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयाचा निधी जमा केला जाईल. पण पहा, बऱ्याच ठिकाणी अफवा पसरवल्या जात आहेत. PM किसान योजनेचा निधी वाढलेला आहे, नमो शेतकरीचा निधी वाढलेला आहे. नमो शेतकरीचा सातवा हप्ता 3000 रुपये मिळणार, 5000 रुपये मिळणार, 4000 रुपये मिळणार. तर शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे, योजनेचे पैसे आणखीन वाढलेले नाहीत, फक्त घोषणा झाली होती निवडणुकांपूर्वी.
परंतु ती घोषणाच राहिलेली आहे. आणखीन कुणालाही पैसे वाढून आलेले नाहीत आणि पैसे वाढून देखील सध्या तरी मिळणार नाही. 2000 रुपयाचाच हा हप्ता जो आहे तो तुम्हाला 31 ऑगस्टपर्यंत किंवा या ठिकाणी पाहू शकता 4 तारखेपर्यंत, सप्टेंबरच्या 4 तारखेपर्यंत जमा करण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. गणपती उत्सवानिमित्त महत्त्वपूर्ण माहिती पाहिलेली आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासंदर्भात. इतर ठिकाणी तुम्ही ज्या अफवा पाहत आहात त्यांवर विश्वास ठेवू नका. नमो शेतकरी योजना असो, PM किसान योजना असो, पीक विम्यासंदर्भातली माहिती असो किंवा इतर कोणतीही योजना असो, या सर्व योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर टाका पटकन सबस्क्राईब करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.